अशा ताज्या व महत्वाच्या दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजून पंधरा वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानासमोर जुना आग्रा रोड मालेगाव येथे फिर्यादी श्री शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक युनुस इसा शेख व इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इस्मानी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्या श्री अब्दुल मलिक हे जख जक, गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे साठ अब्लिक दोन हजार चोवीस कलम भादवी तीनशे सात आणि आर्मॅट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते सदर घटनेचे गांभीर्य ओळखून मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र मान्य पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतली आहे त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे अटक आरोपितांकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की सदर गुन्हा हा मालेगाव शहरातील माळदेव शिवारातील जमिनीचे व्यवहारावरून वाद असल्याने पूर्वीदेखील याच्यामध्ये पॉरवाडी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असले आहेत या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये हा गुन्हा घडलेला आहे सदर आरोपितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेले शस्त्र वापरलेल्या मोटरसायकल ही देखील पोलिसांनी कालच जप्त केलेली आहे वरील नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी मालेगाव मध्ये जखमी सोबत जे लोक होते त्याच्यामधील दोन लोकांनी वापर करून फायरिंग केलेली आहे एक सो गुन्हा दोन आरोपी विरुद्ध दाखल केलेला आहे त्यामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे आणि एक अद्याप फरार आहे आम्ही दोन्ही आरोपी त्यांना लवकरच अटक करू सदर गुन्ह्याच्या चालनाने मालेगाव शासनाचे सुद्धा आर्मॅट आणि इतर कलमांतर्गत गुन्ह्यात आला आहे सोन्यांच्या अनुषंगाने एवढं असेल मालेगाव शहरामध्ये या प्रकारच्या गुन्हे आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये या प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून नाकाबंदी असेल रात्रग्रस्त अधिक प्रभावीपणे करणं असेल तेव्हा मागील रेकॉर्डवरचे गुन्हेगारांची अजून तपासणी असेल सोबतच कोम्बिंग ऑपरेशन आणि ज्या आरोपितांविरुद्ध पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे त्या जामीन आदेशातील काही अटीशर्ती असतील त्याचं उल्लंघन जर आरोपिताकडून झालं असेल तर पुन्हा त्या कोर्टांना त्या मान्य न्यायालयांना विनंती करून त्यांची जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक केली जाईल तसेच मालेगाव शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की मालेगाव शहर शहरामध्ये गुन्हेगारीच्या अनुषंगाने पोलिसांनी यापूर्वी देखील आवश्यक उपाययोजना केल्या आहेत आणि अजूनसुद्धा आम्हाला काही लोकांनी ज्या सूचना केल्या आहेत त्याचा सुद्धा आम्ही सकारात्मक बाब म्हणून त्याचा देखील आम्ही अवलंब करणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत आमची एवढीच विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा कोणत्याही प्रकारचे चुकीच्या बातम्या व्हेरिफिकेशन न के आ, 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 करता सोशल मीडियावर आपण टाकू नये अफवांवर विश्वास ठेवू नये आपल्या कोणत्याही अडचणी निराकरण करण्याकरिता मालेगाव मध्ये आपल्याला पोलिटिस पोलिसांकडून आवश्यक सहकार्य नेहमी केले जाईल धन्यवाद आता तपास सुरू होऊन साधारण चोवीस तास होऊन गेलेले आहेत आरोपींना आपण अटक केलेली आहे मी आता यावेळेला एवढं सांगेल की सदर गुन्ह्याच्या आता पण लक्षात आलेल्या तपासाचा जो हेतू आहे त्या हेतूमध्ये अजून काही दुसरा हेतू आहे का आणि या गुन्ह्यांच्या मधील आरोपितांच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे का या सगळ्यांचा आवश्यक शोध नक्की घेण्यात येईल कोणालासुद्धा स्पेअर करण्यात येणार नाही आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हा घडल्यानंतर पोलिसांकडून आवश्यक उपाययोजना म्हणून गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला होता बाकी त्याच्यामध्ये सुरक्षितता टिकून राहावी एका घटनेनंतर दुसरी घटना पुन्हा घडू नये याकरिता ती उपाययोजना म्हणून आपण केली होती सध्या तरी आतापर्यंत चोवीस तास तपासामध्ये कुठलाही हेतू राजकीय असल्याचं आलेला नाहीये पण तसं जर आलं तर कोणालाही त्याच्यामध्ये आम्ही करणार नाही पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी हे राजकीय कुटुंबाशी निगडीत आहेत खरं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा जे आरोपी आहेत ते सुद्धा दुसऱ्या राजकीय कुटुंबाशी संबंधित आहेत बरोबर आहे या सर्व घटना पोलिसांनी तात्काळ उघडकीस आणलेल्या आहेत सर्व गुन्ह्यातील आरोपी देखील अटक आहेत आणि त्यातील सर्व आरोपी जेलमध्येच आहेत एकंदरीत पाहता तात्कालिक कारणावरून संबंधित हे प्रकार झालेले आहेत परंतु याच्यामध्ये असे गुन्हे वारंवार घडणार नाहीत आणि अशा गुन्हेगारांच्या मध्ये अजून सखोल तपास करून काही नवीन आरोपी निष्पन्न होतील का याकडे देखील आमचं लक्ष देण्यात चालू आहे भविष्यामध्ये असे प्रकार घडणार येणार नाहीत याकरिता आम्ही आवश्यक प्रतिबंधक उपाययोजना करणार आहोत ज्यामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी असेल अचानक कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करणं असेल गुन्हेगारांच्या घरा धडत्या घेणं असेल गुन्हेगारांचे बसल्या उठण्याच्या ठिकाणी पेट्रोलिंगचे पथक नेमून त्यांच्यामध्ये त्यांचा शोध घेणे त्यांच्यावर प्रतिबंध ठेवणे या आणि या, या प्रकारच्या इतर देखील उपाययोजना आम्ही करणार आहोत धन्यवाद